तर नमस्कार लाडक्या ताईंना, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या ताईंनो बघा, अखेर आता लाडक्या ताईंची प्रतीक्षा संपलेली आहे. कारण की लाडक्या ताईंनो आज दुपारपासूनच सर्व लाडक्या ताईंना हे पैसे जमा होण्यास सुरुवातही झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्व तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. इथे बघा, हे लोकमत पेपर आहे, मुंबईचा पेपर आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, या पेपरमध्ये काय सांगितलं आहे, आता कोणत्या लाडक्या ताईंना किती पैसे मिळणार व किती दिवस तुम्हाला हे पैसे मिळणार आणि कोणत्या लाडक्या ताईंना मिळणार नाही, संपूर्ण या पेपरमध्ये आता संपूर्ण डिटेल्समध्ये मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या ताईंनो व्हिडिओला तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, व्हिडिओ तुम्हाला जर अतिशय महत्त्वाचा वाटत असेल तर व्हिडिओला तुम्ही एक लाईक करून आपल्या एक लाईक तुम्ही आपल्या लाडक्या बहिणी इतर लाडक्या बहिणीबद्दल ही माहिती लवकरात लवकर शेअर करायची आहे. चला तर मग लाडक्या ताईंनो उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुमच्यासमोर मी लाईव्ह पेपर दाखवणार आहे की बघा, आता मुंबईवरून हे जे का पेपर आहे ते आलेले आहेत की बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता देण्यासाठी आता सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याच्या निधी वळण्यात आला आहे आणि या दोन्ही या दोन्ही विभागाच्या अनुक्रमाने चारशे दहा कोटी तीस लाख आणि तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये महिला आणि बालविकास बाल बालविकास विभागाकडे वळवण्यात आलेले आहेत. आणि महिला आणि बालविकास विभागाने शुक्रवारी याबाबत शासन निर्णय जाहीर केलेला आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता जे काही रक्कम आहे ते तीनशे पस्तीस ते सत्तर कोटी सत्तर लाख रुपये हे महिलांच्या खात्यामध्ये म्हणजेच की जमा करण्यात आलेले आहेत. म्हणजे की बघा, आजपासून सर्व लाडक्या ताईंना जे पैसे आहे ते जमा होण्यास शंभर टक्के जमा होण्यास सुरुवातही झालेली आहे. बघा, आपण आपण या अगोदर व्हिडिओमध्ये आपण अपलोड केलेला होता की जी आरसुद्धा तुम्हाला दाखवला होता की ते जी आर दोन मे रोजी जी आर निर्गमित करण्यात आलेला होता आणि त्या जी आरमध्ये तुम्हाला सुद्धा सांगितले होते की इतक्या या लाडक्या ताईंना पैसे मिळणार. बघा किती निधी जमा झालेला आहे. तर तुम्ही जो जी आर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लवकरात लवकर जाऊन बघून घ्या. तर लाडक्या ताईंनो बघा, आता ही जी प्रक्रिया आहे म्हणजेच की हे पैसे पडण्याची प्रक्रिया आहे हे किती दिवस चालणार आहे तर आता आपण बघणार आहोत. बघा लाडक्या ताईंनो बघा, राज्य सरकारने सन दोन हजार पंचवीस सव्वीस बघा लाडक्या ताईंनो लाडकी बहीण योजना जी आहे ते राज्य सरकारने दोन हजार दोन हजार पंचवीस या सव्वीस या वर्षांतरसंकल्पात अनुसूचित जाती उपयोजनासाठी बावीस हजार बावीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी तर अनुसूचित जाती उपयोजनासाठी एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाची तरतूद केली आहे. आणि आता यापैकी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागासाठी सहाय्यक अनुदान म्हणून तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये उपलब्ध करून दिलेच आहेत. आणि त्यातील आता चारशे दहा कोटी तीस लाख तीस लाख रुपयाची ही निधी महिला आणि बालविकास विभागाला देण्यात आलेली आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता हे जे काही रक्कम आहे चारशे दहा हे चारशे दहा ते तीस लाख रुपयाची ही निधी ही महिला बालविकास मंत्री आदितीताईंना देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता तुम्हाला हे जे काही रक्कम मिळणार आहे मिळाली आहे त्या रक्कमेमध्ये तुम्हाला आता दीड हजार रुपये ही एप्रिलचे जमा करण्यात येणार आहेत. बघा आता त्यानंतर बघा आदिवासी बघा आदिवासी विकास खात्याला देण्यात आलेलं आहे. बघा हे तीन हजार चारशे वीस कोटी रुपयाचे जे सहाय्यक अनुदान आहे, अनुदानातून तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयाची निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेले आहेत. बघा लाडक्या ताईंनो, आता त्यानंतर बघा काय सांगितले आहे, या दोन्ही खात्यातून प्रत्येक महिलांना निधी वळवण्यात वळताना केला जाणार आहे. बघा वळता केला जाणार आहे. म्हणजेच की आजपासून सर्व लाडक्या ताईंना हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा बऱ्याच लाडक्या ताईंना आता हे पैसे जे काय आहे ते वाटपाला सुरुवातही झालेली आहे. बघा एप्रिलचा समान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणीच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये ही जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील दोन बघा पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थी निधी थेट त्यांच्या खात्यामध्ये प्राप्त होईल. बघा आदितीताई तटकरे महिला व बालविकास मंत्री आदितीताई यांनी सांगून दिले आहे की आता म्हणजेच की बघा आजपासून सर्व लाडक्या ताईंना पुढील दोन ते तीन दिवसात ही जे जी काय तुमची प्रक्रिया पैसे पडण्याची प्रक्रिया आहे ते तुम्हाला आता जमा होणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता तुम्ही इथेच ब्रेकिंग न्यूज म्हणू शकता, कारण की तुम्हाला आता एप्रिलचे हे दीड हजार प्लस बघा लाडक्या ताईंनो एप्रिलचे दीड हजार प्लस तुम्हाला मे महिन्याचे हे एकवीसशे रुपये आता तुम्हाला मिळणार. बघा असे मिळून आता तुम्हाला हे तीन हजार रुपये मिळणार. तर लाडक्या ताईंनो बघा आता सर्व लाडक्या ताईंना आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण की बऱ्याच दिवसापासून लाडक्या ताईंनी म्हणे अखेर पर प्रतीक्षामध्ये होती की पैसे कधी जमा होणार. तर लाडक्या ताईंनो अखेर आता तुमची प्रतीक्षा संपली आहे, कारण की आजपासून सर्व लाडक्या ताईंना आता दो पुढील आता दोन ते तीन दिवस का कुठल्या प्रकारची काळजी करायची गरज नाही. जरी तुम्हाला हे पैसे मिळाले नसेल तर आता बघा तुम्हाला या योजनेतून काढून टाकण्यात येणार आहे. असे म्हणजे की तुम्ही समजून घ्यायचे की आपल्याला या योजनेचा फायदा घेता येणार नाही, म्हणजे की योजनेचा आता तुम्हाला लाभ घेता येणार नाही असे त्यांनी सांगितले आहे. म्हणजे की तुम्हाला बघा आता हे जे काही एप्रिलचा हप्ता होता तो बऱ्याच दिवसापासून तुमच्या खात्यामध्ये पडण्याचा, आज पडणार उद्या पडणार अक्षय अक्षय तृतीया सणाच्या दिवशी तुम्हाला मिळणार असे त्यांनी सांगितले होते. पण काही तांत्रिक अडचण आल्यामुळे जे तुम्हाला हप्ता आहे एप्रिलचा तो मिळाला नाही. म्हणून तुम्हाला आजपासून सर्व लाडक्या ताईंना आता हे तीन तीन हजार रुपये असे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता बघा लाडक्या ताईंनो, आपण पुढील अपडेटमध्ये बघणार आहोत की कोणत्या लाडक्या ताईंनी या योजनेतून काढून टाकले आहे, म्हणजेच की कोणत्या लाडक्या ताईंना या योजनेतून लाडके बहीण योजनेचा पुढील हप्त्यासाठी आता म्हणजेच की त्यांना लाभ घेता येणार नाही. पुढील अपडेटमध्ये आपण बघणारच आहोत. तोपर्यंत लाडक्या ताईंनो, आत्तापर्यंत आपल्या तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल आणि चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.